शेतकऱ्यांच्या या शेतकरी आत्महत्या करतोय त्याकडे फक्त बघण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसांचं सरकार करताय. खरं तर पाठीमाग आदरणीय आमदार बच्चू कडू साहेबांना जे आंदोलन चालू केलं होतं त्या आंदोलनाची धार महाराष्ट्रातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली होती आणि ती धार पोहोचत असताना सर्व पक्षांना सर्व पक्षांनी त्यांना त्या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि त्याच पाठिंब्यामध्ये आम आदमी पार्टीने देखील दिल्लीवरून पत्र देऊन आम्ही देखील त्यांना पाठिंबा दिला होता. कारण की ज्या आम आदमी पार्टीचं पंजाबमध्ये आणि दिल्लीमध्ये सरकार होतं त्या सरकारने शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान देण्याचं काम सगळ्यात प्रथम या आम आदमी पक्षानं केलं होतं. आणि याच महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस ज्यावेळेस या देवेंद्र फडणवीसांचं सरकार होतं तर हेक्टरी चार हजार रुपये देण्याचं काम केलं. हे शेतकऱ्यांना पाप करण्याचं काम या भारतीय जनता पक्षानं केलेलं आहे. याच महाराष्ट्रामध्ये आज आपण या ठिकाणी बसलेलो आहोत. शेतकरी दररोज आत्महत्या करतोय आणि या शेतकऱ्यांच्या आत्महत्या बघण्याचं काम, त्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली तर ते थोडं अनुदान मिळतं जातं, ते देखील या बीड जिल्ह्यातच नव्हे तर या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना दिलेलं गेलेलं नाहीये. कारण की शेतकरी हा एकजूट नसल्यामुळे हा शेतकऱ्यांवरती अन्याय केला जातोय. आणि येणाऱ्या काळामध्ये असा जर हा संघर्ष आपण रस्त्यावरती उतरलो आणि जर सरकारला धारेवर धरलं तर नक्कीच आपला सातबारा कोरा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि याचप्रमाणे आपण जेव्हाही शेतकऱ्यांचा आवाज देणार, शेतकऱ्यांसाठी आवाज देणार, त्यावेळेस आम आदमी पार्टी कधी आपल्या या आंदोलनामध्ये सर्व ताकदीने सहभागी होईल असं आश्वासन देतो. आणि या ठिकाणी सर्व आपण आलात आणि आम्हालाही बोलवलं त्याबद्दल आपला धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.